शहरातील नागरिकांच्या आरोग्यासाठी नगरपरिषदेनं कागल रन मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. त्यामध्ये शहरातील आबालवृद्धांसह अधिकारी आणि कर्मचारी 5 किलोमीटर धावले. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये Kolhapur च्या गौरव पोवारनं पहिला क्रमांक पटकावला, तर कागलच्या कार्तिक भिसुरे आणि संकल्प कांबळे यांनी दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवला. कागल नगरपरिषदेच्या वतीनं आयोजित मॅरेथॉन स्पर्धेचं उद्घाटन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. 5 किलोमीटर अंतराच्या या स्पर्धेत तहसीलदार अमरदीप वाकडे, नगरपरिषदेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर, पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर, panhala नगरपरिषदेचे मुख्याधिकारी चेतन माळी, मुरगुडचे आतिश वाळुंज, अजय नरळे, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे यांच्यासह शहरातील विविध मंडळांचे कार्यकर्ते आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. स्पर्धेतील प्रथम क्रमांक विजेता गौरव पोवारला 11,000 रुपये रोख आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. द्वितीय क्रमांक विजेता कार्तिक भिसुरेला 7,000 आणि तृतीय क्रमांक विजेता संकल्प कांबळे याला 3,000 आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. तर इतर 16 स्पर्धकांना प्रत्येकी 1,000 रुपये देऊन गौरवण्यात आलं. जिल्हा बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने यांच्या हस्ते स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं. महेश शेडबाळे, तानाजी पाटील, संग्राम तोडकर, अमर साळुंखे, प्रवीण मोरबळे, प्रशांत पाटील यांनी पंच म्हणून काम पाहिलं. तर स्पर्धा पार पाडण्यासाठी कागल नगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.